नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली वेअर आणि ऑफिस वेअरसाठी ब्युटिफुल कुर्ती सेटचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मैत्रिणीनो, बऱ्याच जणींना घरी गाऊन किंवा साडी न नेसता ड्रेस घालायला खूपच आवडते, तर त्यांच्यासाठी आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कॉटनचे ब्युटिफुल कुर्ती सेट घेऊन आलेले आहे, जे डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी वापरू शकता. दिवसभर आपण जे ड्रेस घालतो ते आपल्याला कम्फर्टेबल आणि स्टायलिश दिसायला हवेत, त्यासाठीच तुम्ही असे कुर्ती सेट निवडू शकता. अतिशय सुंदर कलर्स आणि प्रिंट्समध्ये ह्या कुर्तीज पाहायला मिळतात. V neck, round neck, high neck अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या कुर्तीज पाहायला मिळतात. तसेच नेकला एम्ब्रॉयडरी केलेली असते, लेस लावलेली असतात आणि ह्या कुर्तीजमध्ये 3/4 हँड स्लीव्ह तसेच flared kurti, Anarkali kurti, A line kurti अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या कुर्तीज पाहायला मिळतात. कॉटनमध्ये अशा फ्लोरल प्रिंट कॉटन कुर्ती खूपच फॅशनमध्ये आहेत. Trending Alia cut, Naira cut kurti set तुम्ही घेऊ शकता. ह्यामध्ये पॅन्ट आणि कुर्ती सेम डिझाईन्समध्येही येतात, पण काही कुर्तींना प्रिंटेड कुर्ती आणि प्लेन पॅन्ट असे देखील कॉम्बिनेशन्स पाहायला मिळते. ह्या कुर्तीसोबत पेन्सिल पॅन्ट, प्लाझो पॅन्ट असे कॉम्बिनेशन्स पाहायला मिळते. अशा ब्युटिफुल डिझाईन्समध्ये असलेल्या कुर्तीज तुम्ही ऑफिस वेअरसाठी सुद्धा वापरू शकता. सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुमच्याकडे देखील असे कुर्ती सेट असायलाच हवेत. ह्या कुर्ती सेटची प्राईस अगदी 500 रुपयेपासून 1500 रुपयेपर्यंत असते. तुमच्या बजेटनुसार तुम्ही घेऊ शकता. ह्या कॉटन कुर्ती सेट अगदी कॉलेज गोईंग गर्लपासून वुमन्सना अतिशय सुंदर आणि क्लासिक लुक देतात. I hope की तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल कॉटन कुर्ती सेट नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.